जय शिवराय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अभिजित आबा पाटील यांच्या प्रचाराच्या सभेसाठी व्यासपीठावर उपस्थित असणारे सगळेच मान्यवर, खरं तर मी सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो, पण 1:15 वाजले, 1:30 वाजताचा टेक ऑफ आहे आणि त्यानंतर आणखी 4 सभा, कराड, वाई, दौंड आणि फलटण अशा अजून 4 सभा बाकी आहेत. त्यामुळे वेळेत हेलिकॉप्टर उडणं गरजेचं आहे. त्यामुळे आपणा सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. पण सर्वात आधी तुम्हा सगळ्यांचं मनापासून कौतुक करेल, मनापासून अभिनंदन करेल की लोकसभेला जो निकाल आपण सगळ्यांनी घेतला, कारण लोकसभेच्या आधी परिस्थिती अशी झाली होती की पक्ष गेला, चिन्ह गेलं आणि दिल्लीतले काही नेते गिधाडावानी महाराष्ट्राकडे बघत होते. आता महाराष्ट्र गुडघे टेकणार, आता महाराष्ट्र झुकणार, आता महाराष्ट्र वाकणार. पण तुम्ही सगळ्यांनी साथ दिली, ती आदरणीय पवार साहेबांची साथ दिली आणि धैर्यशील भैयांना या विधानसभा मतदारसंघातून तब्बल 53,000चं लीड दिलं. पण भावांनो, लोकसभा तो सिर्फ झांकी थी, विधानसभा अभी बाकी है. कारण 2-2.5 वर्षात महाराष्ट्राचं बदललेलं राजकारण आपण पाहिलं. आतापर्यंत आपण ऐकलं होतं पायातली चप्पल विकत घेता येते, अंगातला शर्ट विकत घेता येतो, पण नेते, आमदार आणि मंत्री विकत घेतले जातात हे महाराष्ट्रानं 2-2.5 वर्षात पाहिलं. ऐकलं ना, 50 खोके म्हणजे माननीय उद्धव साहेब ठाकरे हे रणांगणात लढत असताना नाही, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असताना 40 आमदार फोडण्यात आले. सुरत, गोवा, गुवाहाटी, मशालीची धग आम्हाला माहितीये की ती शिवसेनेच्या मनात जी ही धग आहे, शिवसैनिकाच्या मनात ही जी धग आहे, ती या गोष्टीचा वचपा आपल्याला काढावाच लागेल. बरे, हे माननीय उद्धव साहेब ठाकरेंच्या बाबतीत झालं. त्यानंतर 2 जुलै 2023 ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडण्यात आला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडण्यात येत असताना ज्या नेत्यांना त्या हाताच्या फोडाप्रमाणे जपलं त्या नेत्यांना ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सची भीती दाखवून हातोहात लोकांनी भूमिका बदलली आणि लोकांनी भूमिका बदलल्यानंतर जे निष्ठावंत राहिले, जे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर राहिले, त्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर राहिलेल्या प्रत्येक मावळ्याची ही निवडणूक आहे. आणि म्हणून या निवडणुकीला सामोरं जात असताना ही केवळ आमदारकीची नाही, केवळ विधानसभेची नाही, ही महाराष्ट्र धर्म जपण्याची निवडणूक आहे. आणि आपले अधिकृत उमेदवार अभिजित आबा पाटील यांचं आगमन झालेलं आहे.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. अभिजित आबा, तुम आगे बढ़ो.
माझ्यानंतर आबा बोलतील. मी निघाल्यानंतर मी तुम्हाला कारण सांगितलंय, 1:30चा टेक ऑफ आहे, त्यानंतर आबा सविस्तर बोलतील. पण माणूस असावा असा नशिबान असावा. म्हणजे ज्या मतदारांनी एक वेळी लोकसभेला आदरणीय पवार साहेबांना मतदान केले आणि तोच पवार साहेबां, त्याच पवार साहेबांचा पठ्ठ्या आता आमदार व्हायला तुमच्या समोर उभा आहे. आणि नियतीने संकेत पण काय द्यावा बघा, ईव्हीएम वर नंबर आलाय म्हणजे विजयाची खूण अभिजित आबाच्याच नशिबात आहे. आणि ही गोष्ट लक्षात ठेवून महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी, महाराष्ट्राच्या समाजकारणासाठी, राजकारणासाठी समोर वेगवेगळी चिन्ह असतील. गुगल पेवर 6 रुपये पाठवून झालेत आपल्याला, आता परत काय पाठवायची गरज, ही गोष्ट सगळ्यांना माहिती आहे. आणि दुसरी जी महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य युवकांच्या नशिबातला रोजगार जो आहे, हा रोजगार ही महायुतीचं सरकार पळवतंय. वेदांता फॉक्सकॉन असेल, बल्क ड्रग पार्क असेल, टाटा एअरबस असेल, असे प्रकल्प 5.5 लाख कोटीचे प्रकल्प पळवण्यात आले. काल महायुतीचा जाहीरनामा आला, त्यामध्ये शेतकऱ्यांविषयी बोललं गेलं. शेतकऱ्यांविषयी बोलत असताना महायुतीचा भाग असलेला कोणत्याही नेत्यांनी 10 वेळा विचार करावा. आज महाराष्ट्रामध्ये दिवसाला 8 शेतकरी आत्महत्या करतात. विचार करा भावांनो, महिन्याला 200 शेतकऱ्यांच्या दारात सरण रचलं जातंय, 200 शेतकऱ्यांच्या दारात तिरडी ठेवली जाते. आणि हे पाप असेल तर महायुती सरकारचं आहे. साधी गोष्ट बघा, कापूस उत्पादक शेतकरी खुश नाही, सोयाबीन उत्पादक शेतकरी खुश नाही, कांदा उत्पादक शेतकरी खुश नाही, टोमॅटो उत्पादक शेतकरी खुश नाही.